नमस्कार, Avani Foodsमध्ये आपलं मनापासून स्वागत आहे. आज आपण पनीर पराठा पाहणार आहोत. सारण बघा पराठ्याचं शेवटपर्यंत भरलं गेलेलं आहे. सारण गच्च कसं भरायचं, त्याचबरोबर पराठ्यासाठीची कणिक कशी मळली असावी जेणेकरून आपलं सारण गच्च भरून सुद्धा पराठा फाटणार नाही, पराठा कसा लाटावा, त्यानंतर कसा भाजावा, या सगळ्या सगळ्या टिप्स आणि ट्रिक्स देणार आहे, जेणेकरून तुमचाही पराठा अशाच पद्धतीने मस्त खुसखुशीत आणि शेवटपर्यंत भरलेला असेल. पनीर पराठ्यासाठी आपण जे स्टफिंग करणार आहोत त्यासाठी आपण इथं अर्धा किलो किसलेलं पनीर घेतलेलं आहे. हे पनीर आपण किसून घेतलेलं आहे. साधारण मी 5 ते 6 लोकांसाठी पराठा करणार आहे, त्यामुळे अर्धा किलोचं प्रमाण घेतलेलं आहे. जर तुम्हाला 2 ते 3 लोकांसाठीच करायचं असेल तर यापेक्षा तुम्ही अर्ध पनीर घेतलं तरी चालेल. त्यानंतर आपण इथं 3 मध्यम आकाराचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत. बारीक चिरलेली कोथिंबीर भरपूर घेतलेली आहे आपण आणि 1-2 इंच आल्याचा तुकडा आपण इथं किसून घेतलेला आहे. त्याच्याऐवजी जर तुम्हाला आलं लसूण पेस्ट घालायची असेल तरी तुम्ही वापरू शकता, पण शक्यतो जर आलं असं किसून घेतलं तर त्याची चव पराठ्यामध्ये छान लागते. मिरच्या मी 5 ते 6 बारीक चिरून घेतलेल्या आहेत. जर तुम्हाला लहान मुलं खाणार असतील आणि मिरची नको असेल तर तुम्ही स्किप करा आणि त्याऐवजी तुम्ही लाल मिरची पावडरचा पण वापर करू शकता. आपण इथं 1-2 चमचे मी इथं कसुरी मेथी घेतलेली आहे. त्यानंतर चवीनुसार मीठ, अर्धा चमचा हळद, 1 चमचा गरम मसाला, 1 चमचा लाल मिरची बेडगी पावडर घेतलेली आहे. फक्त आपण ही रंगासाठी वापरलेली आहे. त्यानंतर काळी मिरी पावडर घेतलेली आहे आपण अर्धा चमचा आणि अर्धा चमचा चाट मसाला. चाट मसाला जर नसेल तर तुम्ही इथं त्याऐवजी आमचूर पावडर वापरली तरी चालेल आणि आमचूर पावडर आणि चाट मसाला नसेल तर तुम्ही स्टफिंगमध्ये लिंबू पिळलं तरी चालेल. तर या पद्धतीने आपल्याला हा सगळा मसाला आता आपण रेडी करून घेऊया. आता आपण पराठा करण्यासाठी इथं मैद्याचा वापर न करता मी इथं 3.5 कप आपण गव्हाचं पीठ घेतलेलं आहे. तुम्हाला जर अर्धा मैदा अर्धा गव्हाचं पीठ घ्यायचं असेल तरी तुम्ही घेऊ शकता, पण आपल्याला इथं हेल्दी पराठा करायचा आहे त्यामुळे मी फक्त गव्हाचं पीठच घेतलेलं आहे. त्यानंतर कणिक मळण्यासाठी इथं मीठ घेतलेलं आहे चवीनुसार, पाणी आणि आपण इथं तेल घेतलेलं आहे आणि पराठा शेकण्यासाठी बटर घेतलेलं आहे. आपण गव्हाचं पीठ भिजवून घेऊया. आता हे कणिक आपल्याला नेहमीच्या पोळीच्या कणकेसारखीच भिजवायची, जास्त पातळ नाही आणि जास्त घट्ट नाही. आपल्याला मऊसूत अशी कणिक करायची आहे, फक्त पातळ करायची नाहीये. त्यानंतर आपण इथं 2 चमचे तेल घालून घेऊया आणि व्यवस्थित पिठाला मीठ आणि तेल आपल्याला चोळून घ्यायचंय आणि मग थोडं थोडं करून आपण त्यामध्ये पाणी घालून घेऊया. फार सैल करायची नाही.
आता व्यवस्थित तेल मीठ लावून झालेलं आहे. आता कणकेचा व्यवस्थित नेहमीसारखा आपण पोळी इतपत गोळा मळून घेऊया. पराठ्याचं पीठ आपल्याला चांगलं मळून घ्यायचे, जास्त वेळ अगदी मऊसूत मळून घ्यायचे, जेणेकरून त्याच्यामध्ये लवचिकता राहील. लवचिकता व्यवस्थित असेल तरच आपले पराठे फाटत नाहीत, त्यामुळे ते व्यवस्थित मळून घ्यायचे आपल्याला. आपल्याला ही कणिक मळण्यासाठी 8 ते 9 मिनिट लागलेले आहेत, अगदी मऊसूत झालेली आहे. आता आपण ज्यावेळेस ही कणिक झाकून ठेवणार आहोत, म्हणजे त्या कणकेला रेस्ट देणार आहोत, त्याच्या आधी आपण त्याच्यावरती थोडं 1 ते 1.5 चमचा तेल घालून घ्यायचे आणि व्यवस्थित मळून घ्यायचे. तुम्हाला जर हवा असेल तर तुम्ही तूप पण घालून मळू शकता, तुपाने पण अगदी मऊसूत असे होतात. आता मी इथं तेल घालतीये आणि तेल लावून आपण एकदा पुन्हा मळून घ्यायचे आणि त्याला 15 ते 20 मिनिट आपण झाकून ठेवणार आहे ही कणिक, म्हणजे व्यवस्थित सेट होईल आणि आपले पराठे फाटणार नाहीत. पराठ्याची कणिक आपण साईडला काढून ठेवलेली आहे झाकून, तर ती सेट होते तोपर्यंत आपण पनीर मसाला करून घेऊयात. म्हणजे जे आपण स्टफिंग भरणार आहोत ते टाकूया. आता हे जे पनीर आपण किसलेलं आहे ते किसून का घेतलं, त्याच्यामध्ये पराठ्यात कुठल्याही गुठळ्या राहू नयेत आणि आपला पराठा फाटू नये यासाठी व्यवस्थित आपल्याला किसून घ्यायचे, म्हणजे अगदी आपलं जे स्टफिंग आहे ते मऊसूत होतं. त्यानंतर आपण बारीक चिरलेला कांदा घालून घेऊया, बारीक मिरचीचे तुकडे, आपण आलं जे किसून घेतलं होतं ते घेऊया, कसुरी मेथी घेतलेली आहे ती घालून घेऊया. ती अशी हाताने थोडी क्रश करून घालायची, म्हणजे स्वाद एकदम छान येतो. हळद घालून घेते. हळदीनंतर आपण इथं गरम मसाला घालून घेऊया. गरम मसाला नको असेल तर त्याऐवजी तुम्ही धणे जिऱ्याची पूड पण घालू शकता. लाल मिरची पावडर आपल्या चवीनुसार तिखट कमी जास्त करू शकता. त्यानंतर आपण इथं काळी मिरी पावडर घेतलेली आहे आणि चाट मसाला आणि सगळ्यात शेवटी कोथिंबीर. आता हे छान मिक्स करून घेऊया आणि चवीनुसार आपण मीठ पण घालून घेऊया. आता हे सगळं स्टफिंग आपण एकसारखं मिक्स करून घ्यायचे आणि अगदी हाताने मऊसूत करायचे, जेणेकरून आपला मसाला पूर्ण व्यवस्थित सारणासाठी लागेल आणि स्टफिंग आपलं अगदी चवदार होईल. स्टफिंग तयार झालेलं आहे, तर हे तुम्ही इथं बघू शकता व्यवस्थित एकजीव झालेलं आहे. आता हे साईडला काढून घेऊया आणि भिजवलेली कणिक आहे त्याच्यावरचं आपण झाकण घालून काढून घेऊया. तुम्ही इथं बघा अगदी स्मूथ अशी आपली कणिक झालेली आहे आणि व्यवस्थित अशी मळलेली पण होती. आता आपण पराठा करायला घेऊया. साईजचा मी कणकेचा गोळा घेतलेला आहे. आता आपण हा पिठात बुडवून घेऊया.
तुम्ही साईज तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता पराठ्याचा. आणि आता आपण याची गोल वाटी तयार करायची. जसं आपण पुरणाची पोळी करतो तसंच आपल्याला इथं पण गोल वाटी तयार करायची आहे. आणि मध्यभागी थोडीशी जाडसर ठेवायचे, मध्यभागी पातळ करायचं नाहीये. हे अशा पद्धतीने आपण हा उंडा करून घेतल्यानंतर वर थोडंसं पातळ आणि मध्यभागी जाड ठेवायचे, जास्त पातळ करायचं नाही. आणि आता आपण त्याच्यामध्ये स्टफिंग भरून घेऊया. व्यवस्थित स्टफिंग भरायचे. आपण हा घरगुती पराठा करतोय त्यामुळे मी छोटा साईज केलेला आहे. तुम्हाला जर मोठा साईजचा उंडा घ्यायचा असेल तरी पण चालेल. आपल्याला स्टफिंग व्यवस्थित पारी बरोबर भरून घ्यायचे आणि मग त्याला गोल गोल फिरवत आपल्याला त्याचं तोंड बंद करून घ्यायचे. आणि हे करत असताना इथं जेव्हा आपण त्याचं तोंड मिटून घेणार आहे त्यावेळेस आपण इथं थोडंसं पीठ घालून घ्यायचं, जेणेकरून आपला पराठा वरून फाटत नाही. ही पण एक महत्त्वाची टीप आहे. आणि आता आपण हे बंद करून घेऊया. आता असं बंद करून घेतल्यानंतर साईडनी पण आपल्याला ते बंद करायचे आणि इथं फोल्ड करून घ्यायचे आणि व्यवस्थित आपल्याला हातानेच दोन्ही साईड आपल्याला दाबून घ्यायचे आहेत, जेणेकरून आपलं सारण व्यवस्थित सगळ्या बाजूनी पसरलं जाईल आणि पराठा छान होईल. आता आपण त्याला पीठ घालून घ्यायचंय. त्याच्यावरती पराठा लाटत असताना आपल्याला हलक्या हाताने लाटायचा आहे आणि सगळीकडे फिरवत आपल्याला हा इव्हनली लाटायचा आहे आणि जास्त पातळ करायचा नाही, आपल्याला मध्यभागी जाड ठेवायचा आहे हा पराठा. तुम्ही इथे बघा, आणि हलक्या हाताने आपण त्याच्या कडा आधी लाटून घ्यायच्या. इथे तुम्ही बघू शकता सारण अजिबात बाहेर आलेलं नाहीये आपलं, म्हणून आपण कांदा बारीक चिरून घेतलेला होता आणि आपण खिसणीने पनीर पण खिसून घेतलेलं होतं. व्यवस्थित पराठा लाटून घेतला आणि इकडं आपण बाजूच्या गॅसवरती मी तवा ठेवलेला आहे. तुम्हाला त्या पराठ्याची जाडी कितपत हवी तेवढी तुम्ही ठेवू शकता. पराठा व्यवस्थित लाटून झालाय, तुम्ही इथं बघा त्याची थिकनेस मी इतकी ठेवलेली आहे, जास्त पातळही नाही आणि जास्त जाड पण नाही. आता आपण गॅस पण आपला गरम झालेला आहे. आता आपला व्यवस्थित परत एकदा प्रेस करून घ्यायचा. गॅसवरती तवा गरम झालेला आहे आणि तव्यावरती जाण्यापूर्वी आपण एकदा तो पुन्हा दाबून घ्यायचा आहे, जेणेकरून आपला मसाला बाहेर येणार नाही पराठ्याच्या. आता तवा गरम झालेला आहे, त्यावरती थोडंसं बटर लावून घेऊया. बटरच्या ऐवजी तुम्ही तुपाचा पण वापर करू शकता. पराठ्याला भरपूर तूप किंवा बटर लावायचं म्हणजे पराठा छान होतो. आणि ह्या पद्धतीचा पराठा सगळ्यांनाच खूप आवडतो.
पराठा जेव्हा आपण तव्यावरती टाकतो तेव्हा गॅसची फ्लेम आपली मीडियम असली पाहिजे. आणि त्यानंतर 1-2 मिनिटानंतर आपल्याला ती पलटून घ्यायचं आहे पराठा. तुम्ही इथे बघू शकता अजिबात फुटलेला नाहीये पराठा आपला. आता ह्या बाजूनी सुद्धा आपल्याला 1 मिनिट व्यवस्थित शेकून घ्यायचा आहे चांगला आणि मगच बटर सोडायचे त्याच्यावरती. आता या दुसऱ्या बाजूनी पण पलटून घेऊया व्यवस्थित. तुम्ही इथं बघा, आता दुसऱ्या बाजूनी पलटल्यानंतर आपण त्याला पुन्हा एकदा बटर टाकून घेऊया. तूप, तेल, बटर काही घालू शकता तुम्ही. आणि आपल्याला अगदी मीडियम आचेवरती याला चांगला खुसखुशीत भाजून घ्यायचंय व्यवस्थित. मस्त पराठा भाजताना आपल्याला सगळ्या बाजूनी व्यवस्थित प्रेस करून घ्यायचं, जेणेकरून खुसखुशीत पराठा होतो आणि सगळ्या बाजूनी भाजला की त्याची चव पण वाढते. बघा, अगदी अशा रंगावरती आपल्याला पराठा भाजून घ्यायचा आहे. आणि हा तयार झालेला पराठा आता आपण सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊया. आता आपण हा पराठा काढून घेऊया एका ताटामध्ये आणि लगेचच आपण दुसरा करायला घेऊया. करूया. आता इतकं पीठ घेतलेलं आहे मी. आता त्यामध्ये पण आपण वाटी करून घ्यायची आहे आणि हे करत असताना आपण मध्यभागी जाड आणि मगाशी सारखंच वरून पातळ आपण ठेवलेलं आहे. आता त्यामध्ये आपण सारण भरून घेऊया. आता आपण वाटी तयार झाली, तुम्ही इथे बघू शकता. त्यामध्ये आपण सारण घालून घेऊया. सारण आपल्याला व्यवस्थित घालायचंय म्हणजे आपल्या पराठ्याची चव छान लागते. सारण घातल्यानंतर ते व्यवस्थित दाबून भरायचे त्याच्यामध्ये आतपर्यंत आणि मग हात थोडासा फिरवत फिरवत आपल्याला त्याचा गोळा फिरवत राहायचा आहे. आणि आता हे पॅक करून घ्यायचंय. आता आपण पॅक करून घेतलं की तिथंच आपण खाली त्याला फोल्ड करून घ्यायचंय. आणि मगाशी जसं आपण खाली मी प्रेस करून तुम्हाला दाखवलं, आता मी तुम्हाला दुसऱ्या पद्धतीची पण एक टीप देते. आपण त्याच्यामध्ये परत कणकेमध्ये तो गोळा बुडवायचा आणि हाताने जितका शक्य आहे तेवढा दोन अंगठ्यांच्या साहाय्याने आपण जितका मोठा होईल तो गोळा तेवढा आपण प्रेस करत राहायचे, जेणेकरून सारण शेवटच्या काठापर्यंत पसरेल. तुम्हाला या दोन्ही पद्धतीपैकी कुठली पद्धत सोपी वाटेल त्या पद्धतीने तुम्ही पराठा करू शकता. आता आपण असं प्रेस करून झाल्यानंतर आपलं सारण काठापर्यंत गेलेलं असेल. आता आपण हा पराठा व्यवस्थित लाटून घेऊया.
व्यवस्थित लाटून घेऊया. मध्यभागी थोडंसं जाडसर आणि साईडनी आपण पातळ करायचं त्याला. फार पण पातळ पोळीसारखं नाही करायचं, पराठा थोडा थिकच असतो. आणि तो फिरवत फिरवत व्यवस्थित अलगद लाटून घेऊया आपण हा. आता आपण हा पण पराठा छान शेकून घेऊया. आता दुसऱ्या बाजूने पलटून घेऊया आणि हा पराठा पलटल्यानंतर परत आपण त्याला व्यवस्थित बटर लावून घ्यायचंय आणि परत एकदा मध्यम आचेवरती त्याला छान शेकून घेऊया. शकता किती अगदी खरपूस आपण पराठा भाजलेला आहे. चमच्याचा आवाज पण तुम्हाला ऐकायला येत असेल. अगदी कुरकुरीत असा आपला पराठा झालेला आहे, आतून गुबगुबीत आणि वरून क्रिस्पी असा आपला हा पनीर पराठा तयार आहे. तुम्हाला मी हा पराठा गरम आहे, मी तुम्हाला ओपन करून दाखवते. बघा, सगळं स्टफिंग आपलं आतपर्यंत व्यवस्थित असं झालेलं आहे. तुम्ही इथं बघा, अगदी हाताला चटका बसतोय. तुम्हाला हा पराठा मी तुकडा करून दाखवते. आतपर्यंत व्यवस्थित सारण भरलेले तुम्ही बघू शकता आणि एकदम छान वास येत आहे याचा. अगदी खुसखुशीत वरून आणि आतून अगदी गुबगुबीत मौसूद असा झालेला आहे. तर ही रेसिपी तुम्ही नक्की करून बघा, खायला पण अगदी छान लागतो. तयार झालेले आहेत आणि मी इथं पिझ्झा कटरने त्याचे कट्स करून घेतलेले आहेत. आता आपण हे सर्विंग प्लेटमध्ये काढून घेऊयात. हे तुम्ही दह्यासोबत खाऊ शकता, चटणीसोबत खाऊ शकता किंवा सॉस बरोबर पण खाऊ शकता. लहान मुलं तर तसेच खातील, इतके ते चविष्ट लागतात. तर रेसिपी आवडली असेल तर रेसिपीला लाईक, शेअर, कमेंट नक्की करा आणि अजून चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.